स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला जॉईन करा. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. तर झाला का सर्वांचा चहा पाणी?
हॅलो क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कोणीतरी आपल्या लाईव्हला लाईक करून गेलेला आहे, तर त्यांच्यासाठी खूप मोठासा thank you. तर मी बनवते चपाती.
पप्पा, फोन आला. पप्पा, ओ पप्पा, फोन आला. हे घ्या.
हॅलो, पोहोचला का? फोन मी येतो मुला जाऊ.
जय भीम पब्लिक.
जय भीम पब्लिक.
जय शिवरात्रि, सॉरी, शिव जयंती.
जय भीम पब्लिक.
2 दिन के बाद शिव जयंती है. छत्रपति शिवाजी महाराज का बर्थडे, बर्थडे है, बर्थडे.
बर्थडे है भाऊ का. का ठेवली का?
टिफिन बांधला काय?
10:30 वाजले तरी तुम्हाला कळत नाही का हो तुमचा टाइम? हर्षित झाली धरणी. अशी भीमाची करणी, हर्षित झाली धरणी. कुठे आहे डबा कालचा?
ठेवला होता काल वर. तोच गेला.
भांडे इथंच गेला का डायरेक्ट?
माझी चार्जिंग लावून.
तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, झाला का चहा पाणी तुमचा सर्वांचा? जेवण वगैरे झालं का? आत्ता वाजले सकाळचे 10:21 झाले आहेत आणि माझा होतो आहे डब्बा रेडी. तुमचा चहा नाश्ता झाला का? ही आहे कोथिंबीर, म्हणजेच आमच्याकडे याला म्हणतात सांबार. तुमच्याकडे काय म्हणतात नाही माहिती. तर याला असं मी तोडून घेतलं
60-70 रुपये दिले.
आणि हे जाणार भाजीमध्ये. तुम्ही माझे गायब केले ना कालचे.
कुठं केलं? काल ते का दिले ते वाले 70 रुपये, 57 रुपयाचं हे आहे ना ते सिक्के होते ना मिरची.
कुठे दिले? कुठे आहे?
कुठं गेले?
तिथं ठेवले माझ्या पर्समध्ये.
घे <laughs> घे म्हणते.
कशा बस.
हाय, welcome Shivaji दादा. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहात? झाला का चहा पाणी तुमचा? लाईव्हला लाईक केला आहे कोणीतरी आपल्या, त्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप मोठा धन्यवाद त्यांना. पण उतरले नाही बघा खाली, लाईव्ह वरूनच लाईक करून गेले आहेत.
ओके.
झाला का चहा पाणी? जय भीम, नमो बुद्धाय. शिवाजी दादा.
सॉलिड स्टेट चालू किया तो उसमें वो तीन यूनिट्स एक एक मार्क्स वाले किया, वो डायग्राम वगैरह और एक डेरिवेशन किया, वो relationship between density and substance मोलर मास वाला। हाँ, वॉल्यूम ऑफ क्यूब वगैरह। और
किती पोळ्या घेतल्या?
दोन घेतलं.
पोळी तर घ्या आणखी.
हा, होते होते.
हे घ्या एक.
वो
ना बा.
हो.
नाही नाही.
डेंसिटी, मास, molar mass,
नाही का नाही?
नाही नाही.
number of particle by Avogadro number of
तिथं नाही नाही करते खाण्यापिण्यालाही. 4 दिवस उरले माझ्या आयुष्याचे, तेवढे तर जगून घ्या.
और
स्वतःच्या आयुष्याचं तर काही ठेवलं नाही, पण दुसऱ्याच्या आयुष्याचं तर कमसे कम जगून घ्या दुसऱ्यांच्या हाताखाली.
अरे मैं एग्जाम किया पूरे। वो जो बोलता वो सौ मास बोलता ना, इलेक्ट्रिकली नॉन कंडक्टर, फिर मेल्ट होने के बाद
तशी तर माझी विकेट सेट करूनच ठेवली आहे तुम्ही.
आयोनिक सॉलिड किया और वो टेट्राहेड्रल स्केच टेट्राहेड्रल वगैरह उसमें वो डेफिनेशन भी
बोला सर्वांनी.
बोलते कि बस स्केच बोला ना तो डायग्राम निकालना है और उसकी डेफिनेशन भी लिखना पड़ता। जैसे टेट्राहेड्रल की है वो तीन और उसके समान चार, तो उसकी डेफिनेशन भी लिखना पड़ता, World which is surrounded by four particles.
हाय हॅलो दोस्तों, कैसे हो? नोटिफिकेशनच नाही गेलं का सर्वांना? सर्वांना सर्वांना बोला.
हाँ।
तर मी काय म्हणत होते, हा सांबार भाजीपर्यंत आले होते मी, आहे ना.
दे.
तर मी बनवली आहे आज चवळीच्या शेंगाची भाजी.
और वो किया फेरोमैग्नेटिक सब्सटेंस और पैरामैग्नेटिक सब्सटेंस।
हा.
फेरोमैग्नेटिक यानी जिसकी शादी हो चुकी है तो वो अट्रैक्ट नहीं होता अपने मैग्नेटिक फील्ड से, और पैरामैग्नेटिक यानी फोकट का काम उसका, अनपेयर्ड इलेक्ट्रॉन, जल्दी से अट्रैक्ट हो जाता है।
<laughs> मी बनवली आहे चवळीच्या शेंगाची भाजी आणि चपाती पण बनवलेली आहे अशी गोल गोल. आणि अशी एक भाग मी चपातीचा काढून मी त्यांच्या डब्यावर दिलेला आहे. बघा किती छान चपाती बनवली आहे मी गोल गोल.
चाबी रे.
तर
अबे वो खाई थी, अभी मैं थोड़ा ब्रेक लिया हूँ खाने का।
खायला छान लागते अशी पण नमक टाकून. तर त्यांना झाला आहे लेट, अर्धा तास घरी लेट झाले
बरं.
आओ बाय।
आहेत. बाहेर गेले होते त्यामुळे ते लेट झाले घरी,
वो कर रहा था।
नाहीतर 10 वाजता निघून जातात. पण तसं काही नाही, ते कधी पण जातात.
किया क्या? रात को कौन सा किया? रात में कौन सा रोटी किया?
तर आता मी बनवते गोल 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 चपाती
तो कौन अबे मैं कॉल करता बोला तो बोलता सुबह से सो रहा हूँ।
आणि चवळीच्या शेंगाची भाजी गरम गरम.
बोला।
भात तयार आहे. आंघोळ झाली माझी, आंघोळ झाली, रेडी झाली.
अभी सुबह 8 बजे।
आणि आता करते बघा चपाती. आज थोडं उशिराच उठले, कारण कसं रात्रीला माझं खूप पोट दुखत होतं, खूप म्हणजे खूपच दुखत होतं. दवाखान्यात जायची वेळ आली होती, पण तेवढं सहन केलं मी.
अबे हो तो जाता, पर अपन को पता है फिजिक्स में लगी है तो केमिस्ट्री में लाना है, लाना डायरेक्ट काम करना पड़ेगा ना.
मग सकाळीच रात्रभर झोप नाही झाली, म्हणून मग सकाळी थोडं उठायला उशीरच झाला, उशीरच केला, उठलेच नाही मग लवकर. पोट खूपच दुखत होतं ना, 10 वाजतापासून सुरू झालं तर 4 वाजेपर्यंत माझं पोट काही थांबेना.
मीन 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 स्केल वो वो कभी ना इसमें ना भागो तुम.
मग रात्री असं वाटत होतं झोपेतून उठून दवाखान्यात जावं की काय, म्हटलं यांचाही जीव थकला भागला आहे, तर कशाला त्रास द्यायचा. मुलगा माझा छोटा आहे, त्याला पण कशाला त्रास द्यायचा, कारण त्याचे पेपर सुरू आहेत. तर तो पण रात्रभर जागतो ना अभ्यास करायला. इतर एवढे दिवस त्याने मजा मारली, पण आता जागतोय रात्रभर. तर म्हटलं त्यांची झोप होऊ द्यावी त्याची, म्हणून मी काही त्याला त्रास दिला नाही.
नहीं, रात को 1 बजे पे हाई भेजता है.
आणि एकनाथ दादा आलेले आहेत, आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहेत. जय भीम ताई, क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम.
क्या?
चहा नाश्ता झाला का ताई?
रात को 1:30 बजे हाई भेजता है.
नाही, मी चहा नाश्ता काहीच घेतलेला नाही. मी चहा नाश्त्याला सुट्टी दिली आहे एकनाथ दादा, फक्त बीपीची गोळी खाल्ली.
कितना है ये?
जय शिवराय, जय शंभूराजे. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग एकनाथ दादा, कसे आहात तुम्ही?
नहीं, सो गया था. मैं बोला ऊपर था, तूने बोला सो जा 1-2 घंटे नहीं उठना.
बरेच दिवसानंतर तुम्ही आपल्या लाईव्हला भेट दिलेली आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
साढ़े 3 AM का लगाया, कल का लग गया, मतलब आज दोपहर का लग गया वो.
Thank you <laughs> Eknath दादा, तुम्हाला बरेच दिवसानंतर आज न वेळ मिळाला बघा.
ऐसा है, ऐसा ऐसा लग गया.
मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त मजेत आहे. रात्री थोडा खून जरा जास्तच त्रास झाला पोट दुखण्याचा मला, तर आता थोडं बरं आहे.
ओके. मी आलते की
आता थोडं बरं आहे म्हणजे सांगता येत नाही. जर मी जेवण केलं, काही खाल्लं, तर पुन्हा जर माझं पोट दुखणं सुरू झालं तर सांगता येणार नाही, कारण रात्री मला खूप त्रास झाला, वेळेवर दवाखान्यात बी जावं लागलं असतं 1-2 वाजता.
लग गया.
तर मी असंच काढलं, म्हटलं होईल आराम, तर आराम तर आहे थोडा, पण हळूहळू हळूहळू त्याचं दुखण्याचं मला जाणवत आहे. तर आणि दवाखान्यात जायला मग हा मोठा त्रास येतो. काळजी घ्या, काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. काय काळजी घ्यायची, मोठा त्रास येते.
तुमचा चहा पाणी झाला का एकनाथ दादा? तुम्ही सांगा, मुलांचे पेपर कसे गेले? सुरू आहेत का? दादूचा पेपर सुरू असेल ना? 12वीला आहे की झालं 12वी? एकनाथ दादा, दादाचं 12वी झालं की व्हायचं आहे? कधीतरी आमच्या पण लाईव्हला भेट द्या. हा, देते ना मी अधून मधून. मला जेव्हा तुमचं लाईव्ह दिसलं तेव्हा तर मी तुमच्या लाईव्हला भेट देतेच ना.